फडणवीसांविरुद्धच्या एकनाथ शिंदेंच्या रुसव्या फुगव्यांमागे दिल्लीतील महाशक्ती, संजय राऊतांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसलाय. निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीत सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत आणि eknathshinde यांच्याकडे असलेले मुख्यमंत्रीपद भाजपकडे जाणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. तर राज्याच्या गृह खात्यावरून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जात आहे आणि त्यातच सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी eknathshinde विरोधी पक्षनेते होऊ शकतात असे ट्विट केले. त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांविरोधात एकनाथ शिंदेंच्या रुसवे फुगव्यांमागे दिल्लीतील महाशक्ती असल्याचा संशय व्यक्त केलाय आणि संजय राऊत यांनी दिल्लीतील पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय आणि मुंबईच्या आझाद मैदानावर शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू केली. आणि यावर संजय राऊत म्हणाले आहेत की राज्यपालांकडे अजून सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. दहा दिवसानंतर पूर्ण बहुमत असलेले पक्ष राज्यपालांकडे जाऊन सरकार स्थापनेचा दावा करत नाहीत. आपल्या पाठीमागे किती आमदार आहेत याची यादी देत नाहीत. राज्यपालांनी सरकार स्थापनेसाठी अद्याप निमंत्रित केलेलं नाही आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पाच तारखेला शपथविधीची तारीख जाहीर करतायत. आझाद मैदानावर शपथविधीची तयारी सुरू होते. हा काय प्रकार आहे? या ठिकाणी आम्ही असतो तरी इतका उशीर लावला नसता आणि राज्यात राष्ट्रपती राजवट लागली नसती, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आझाद मैदानावरील पाहणी करायला फक्त भाजपाचे लोक गेले होते, त्यामुळे शिवसेना नाराज असल्याची चर्चा आहे. आणि याबाबत विचारलं असता खासदार राऊत यांनी म्हटलेलं आहे की मुळात ते खरी शिवसेना नाही, ते डुप्लिकेट प्रॉडक्ट असल्यामुळे यापुढे त्यांना असे अपमान सहन करावे लागतील. अडीच तीन वर्षांपूर्वी त्यांना यासाठी गोंजारण्यात आलं की आमची मूळ शिवसेना फोडायची होती, महाराष्ट्र कमजोर करायचा होता, त्यामुळे त्यांनी हे सगळं घडवून आणलं. पण आता त्यांना कळेल की भारतीय जनता पक्ष काय आहे. ajitpawar आणि eknathshinde यांच्यात तुफान भांडणं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोप त्यांनी यावेळी भाजपवर केला आहे.
गव्हर्नरकडे राजभवनात जाऊन सरकार स्थापनेचा दावा करत नाही, आपल्या पाठीमागे किती आमदार आहेत याची यादी देत नाही, राज्यपालाने सरकार स्थापनेसाठी अद्याप निमंत्रित केलेलं नाही आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पाच तारखेला यादी तारीख जाहीर करतात आणि आझाद मैदानावर शपथविधीची तयारी सुरू होते, मंडप घातला जातो, कार्पेट टाकले जातात. हा काय प्रकार? सरकार स्थापनेचा दावा नाही, राज्यपालाचं निमंत्रण नाही, तरीही आझाद मैदानावर तयारी सुरू आहे. मी वारंवार म्हणतो, या ठिकाणी आम्ही असतो आणि एवढा उशीर झाला असता तर राष्ट्रपती राजवट लागली असती.
ती पाहणी करायला पण फक्त भाजपचेच नेते गेले होते, त्याच्यावरनं शिवसेनेमध्ये नाराजी आहे.
बघा, मुळात ती खरी शिवसेना नसल्यामुळे ते असा अपमान त्यांना सहन करावा लागेल.
ती खरी शिवसेना नसल्यामुळे, डुप्लिकेट प्रॉडक्ट असल्यामुळे यापुढे त्यांना असे अपमान सहन करावे लागतील. अडीच तीन वर्षापूर्वी त्यांना गोंजारत होते ते यासाठी की त्यांना आमची मूळ शिवसेना तोडायची होती, महाराष्ट्र कमजोर करायचा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं घडवून आणलं. पण आता त्यांना कळेल की भारतीय जनता पक्ष काय आहे, त्यांचं अंतरंग काय आहे, त्यांचं बाह्य स्वरूप काय आहे, हे त्यांना आता कळेल.
एका ठिकाणी सर
दोन निरीक्षक आज जात आहेत.
मुळात मुळात ajitpawar आणि शिंदे यांच्यामध्ये तुफान भांडणं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोघांमध्ये एकत्र निवडणुका लढले. काल ajitpawar साहेब आमचे दादा दिल्लीमध्ये होते, सगळं टाकून रात्रभर इथे फिरत होते, अनेक भेटीगाठी गुप्तपणे घेत होते. <laughs> सरकार महाराष्ट्रात स्थापन होत आहे आणि हे अनेक नेते दिल्लीमध्ये फिरतायत. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांच्या प्रकृतीची काळजी भाजपला वाटत नाहीये.
eknathshinde विरोधी पक्षनेते होऊ शकतात असं एक ट्विट केलंय अंजली दमानिया यांनी. विरोधी पक्ष संपवण्याचा हा भाजपचाच कट आहे.
या देशामधलाच विरोधी पक्ष संपवण्याचा कट आहे. बघा, महाराष्ट्रात जे सुरू आहे आणि eknathshinde यांचे जे रुसवे फुगवे चाललेले आहेत devendrafadnavis यांच्या विरुद्ध, त्यामागे मला सारखी शंका आहे दिल्लीतली कुठली तरी महाशक्ती कार्यक्रम करते. दिल्लीतली एखादी महाशक्ती, ती आता कोणत्या पक्षाची आहे काय तुम्हाला माहिती आहे, ती महाशक्ती, त्याशिवाय eknathshinde अशा प्रकारचं धाडस करू शकत नाही. हिंमत नाही आहे कोणाची.
सर एका ठिकाणी.
सध्याच्या सध्याच्या दिल्लीतल्या सत्ता सत्ताधाऱ्यांविरुद्ध अशा प्रकारे रुसवे फुगवे करण्याची कोणाची हिंमत आहे का? या क्षणी नाही. जे लोक अडीच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी ईडी, सीबीआय, दिल्लीचं गृहमंत्रालयाला घाबरून ज्यांनी शिवसेना फोडली आणि पळून गेले, त्यांना तीन वर्षामध्ये असं कोणतं टॉनिक मिळालं आहे की ते दिल्लीला डोळे वटारून दाखवतायत, रुसवे फुगवे करतायत, रुसून बसतायत. दिल्लीतली कुठली तरी महाशक्ती महाराष्ट्रामधला हा खेळ करताय आणि हा भाजप अंतर्गत खेळ आहे.
शपथविधीला जर तुम्हाला निमंत्रण दिलं गेलं, उद्धव ठाकरेंना निमंत्रण जर आलं शपथविधीचं, तर ते जातील का?
अहो, आमंत्रण येऊ द्या, तुम्ही कसले प्रश्न विचारताय दिल्लीत? प्रथा आणि परंपरा आहेत अशी आमंत्रणं पाठवायची. प्रत्येक आमदाराला, राज्यातला प्रत्येक खासदाराला सामान्य प्रशासन विभागाकडून आमंत्रण येतं. माननीय उद्धव ठाकरे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, सगळ्यांना आमंत्रण येतं ना. म्हणजे जे महाराष्ट्र मुंबईमध्ये ज्या परदेशी वकालिती आहेत त्यांनाही आमंत्रण जातं. आमंत्रण जातं ना, स्वातंत्र्य दिनाचं जातं, महाराष्ट्र दिनाचं जातं, शपथविधी सोहळ्याचं जातं, राजभवनातला सोहळ्याचं जातं. तो एक प्रोटोकॉल आहे, राजशिष्टाचार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.